सलाईन लावणार का? एक तासाचं काम आहे.
एक तासभर दवाखान्यात चल, ॲम्ब्युलन्स वगैरे आपण बोलू. दवाखान्यात पण बघून ये ना कसं असतं.
एक ताकदीचं इंजेक्शन आणि सलाईन बस.
म्हणजे जरा तुला आता तू लगेच लगेच पोटभर जेवशील ना तर तुला हे होईल, त्रास होईल त्याचा, उलट्या होतील.
मग कानन कनाटन.
थोडं थोडं जेव.
आता पहिला सलाईन लाव.
कोण गेलं का पाणी आणायला?
हे काय
ॲम्ब्युलन्स बोलवा, ॲम्ब्युलन्स बोलवा.
नको नको नको, गाडीवर येते, नको, गाडीवर येते, गाडीवर.
थोडस एक घोट घेऊ दे ना पहिला. उपोषण सोडल्याचं जाहीर होईल ना.
तिला ते शेरू, तिला पाणी प्यायचं आणि उपोषण करा साहेबांचे आभार माना साहेबांचे आणि मग
नाही नाही, पाणी पण नाही प्यायला तयार ना ती. का गं, पाणी पिले का चोरून चोरून?
आता तुम्ही देतील पिल ती. नाही नाही, हे चोरून चोरून ताई घे, पी पी बाय, ये हातात धर तिच्या.
बाय बारका जरासं एकच घोट मार पहिला.
थोडस अर्धा ग्लास पी थोडस.
सगळं नको पेव, आम्हाला पण ठेव.
हळू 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 पी, हळू पी, हळू पी, थोडंसंच पी, बस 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 बस, जास्त पिऊ नको, नाही तर परत उलटी बिलटी व्हायची, मळमळायचं, पोटात जळजळ व्हायचं.
बस बस, एवढी घाई नको करू. तीन दिवस उपाशी ठेवला आणि सगळं पिऊन पण नाही देत काय का?
नको नको.
उपोषणाबद्दल.
अहो, कानात ऐक ना,
पिवायचं नाही, पिवायचं.
ते त्यांचे आभार.
त्यांना मागच्या ना इकडे पुढे पुढे या, पुढे
ओय, पुढे या.
कॉम्रेड, आज या ठिकाणी त्या पिंकी कानन ह्यांना घरात मध्ये लाईट नव्हती, त्याच्यासाठी आपण गेल्या तीन दिवसापासून ह्या ठिकाणी उपोषण केलेलं. खरं म्हणजे हा विषय एम एस सी बीच्या निगडीत होता, परंतु एम एस सी बी वाले महसूलवर टाळाटाळ करत होते, ढकलत होते की आमचा संबंध नाही, महसूलचा संबंध आहे. नऊ ऑगस्टपासून आपण आंदोलन केलं, मध्ये शनिवार रविवार आल्यामुळे हा विषय लांबणीवर गेला. तरीसुद्धा ताबडतोब त्याच दिवशी आपल्या तहसीलदार साहेबांनी संबंधित विभागाला पत्र दिलं होतं की जर मीटर लावलं नाही तर ताबडतोब त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. आणि आज तिसऱ्या दिवशी तिची तब्येत जराशी नरम झाली आणि त्याच्यानंतर साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी खास करून पुढाकार घेतला आणि त्याच्यामध्ये वसई पोलिसांचे पी आय साहेब असतील, पोलिसांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, तहसीलदार असतील, मंडळ अधिकारी असतील, ह्या लोकांनी जागेवर जाऊन आणि ते मीटर लावून देण्याचं काम केलंय. आणि एवढ्या वर्षाचा, दहा पंधरा वर्षापासून त्या महिलेचा जो लढा होता, आज ती बाई लढली म्हणून तो लढा विजयी झाला. तिच्या मागे आम्ही आपण सर्वांनी साथ दिली, तहसीलदार साहेबांचं, त्याचबरोबर पोलिसांचं, मंडळ अधिकाऱ्यांचं आणि सर्वांनी, तुम्ही सर्वांनी साथ दिली. खास करून पत्रकारांनी पुढारीला, पुण्यनगरीला, समताला सर्व पेपरला बातमी छापून आणली. सर्वांचे आम्ही आभार मानतो आणि आज ह्या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी तिला सरबत पाजून उपोषण सोडलं असे जाहीर करतो आपण.
कानन.
तुला साहेब.